प्रेम कृपा जयाची सुंदर व बोलणार रे.
सर्वांगी सिंदुराची कंठे सखे माळ गळा शोभे माळ
मुक्ता फळाची.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव.
रत्ना खचिता हारा तुझ गौरी कुमरा.
चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा. रुक्मदेवे नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना सरळ सोंड वक्र तोंड त्रिवयना. दास रामाचा वाट पाहे सदना. संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी.
अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी. हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
काय कुठारी करते काय?
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
त्रिभुवनी भुवनी पाहता तुझा ऐसे नाही.
चारी चमले परंतु न बोलवे काही. साई वाद पडता पडलो प्रवाही. ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे पावशी लवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
प्रसन्न हो श्री निजदास आत्ताच करायचं सगळं.
आता राहू दे, आता ठेवा.
क्लेशापासून सोडी दुःखापासून तोडी
तोडी हो पाशा अंबे तुझ वाचून कोण पूर्वीला आशा. नरहर
तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव
जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी.
सुरवरीश्वर
ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी
जय देवी.
कर्पूर गौरम संसार सारं भुजगेंद्रहारम.
करुणावतारम.
सदा वसंतम हृदयारविंदे.
हा.
कर्पूरगौरम
कर्पूर गौरम
करुणावतारं संसारकारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयानन्दं ओम भावे मंदारमाला कृपालकं मला दाखव रे.
सहितं नमामि.
नमः
नमः शिवाय हरि ओम.
नाही, ठेवू खाली.
ठेवा, खाली ठेवा.
देवा.
ठेवू खाली.
तानि
धर्माने प्रथमा
आसन्न ते हमकं महिमा पूर्वे साध्या संत देवा.
सचन्त यत्र
ॐ राजा साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान काम कामान मह्यं मे श्रवण
प्रसय्य श्रवणो ददातु.
कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः.
ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं परमेष्ठं राज्यं
महाराज्यं
आधिपत्यमयं समर्यात्
ईशा सार्वभौमः सर्वांशान्तरापराध पृथिवे समुद्रपर्यन्तायाम् एकरायति तदप्येषष्टोको भगितो मरुतः परिवेष्ट तस्यासनग्रहे
चारो
आवितस्य
कामप्रे विश्वे देवा सदा अनंताय हि विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात्.
सभासदैति. महालक्ष्मीं
च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ज्येष्ठा कनिष्ठा
देवताभ्यो.